गुड मॉर्निंग सगळ्यांना. काजल, आपण आता कुठे आहे सांग?
आम्ही पानिपतमध्ये गुरुद्वारामध्ये आहोत आणि
सकाळचे नऊ वाजलेत आणि आम्ही दर्शन घेतल्यानंतर अं, लंगर बोलतात इथं, म्हणजे जेवणासाठी असतं ते आलेलो आहे. हे बघा, लंगर कसं बनवलं जातं. हे आता बटाट्याचे उकडून केलेले आहेत. अं, समोरच्या बाजूला हे गुरुद्वारामध्ये जेवणासाठी सोय आहे. मोठे मोठे कढई,
त्यांना दाखवा हे बटाटे.
मोठे मोठे मांडलेले आहेत. क्या है वो?
इसमें दाल बनता है, कढ़ाई दाल
दाल. कितने लोगों का बना बना सकते हैं उसमें?
ये बैसाखी मेला बनता है करीब करीब एक हजार
हजार तक डेली?
उसमें बन जाता है ढाई क्विंटल दाल बनती है।
डे, डेली
खा लेगा।
दस हजार डेली तो हम हजार पाँच सौ
डेली बनता है इतना?
नहीं नहीं, रोज नहीं बनता, मेला में बनता है।
कि- किसमें?
डेली का मतलब पाँच सौ सात सौ बनता है।
पाँच सौ सात सौ डेली का. आप तो बहुत लोग हैं. ये दूध दूध भी, ये देखो, दूध डाल रहे हैं.
ये सेमिया बनेगा.
हाँ.
सेमिया.
सेमिया. ये कितने बजे के लिए? दोपहर के लिए क्या? अच्छा है. बहुत सारे लोग हैं. आता हे बघा, बनवत आहेत.
खाना बहुत टेस्टी है.
खा- अच्छा, रोटी तो एक अच्छा बना, मतलब हाँ, छोले छोले भटूरे.
मैं यही लंगर बनाते हैं ना.
हाँ.
मैं बनाता हूँ.
हाँ हाँ अच्छा बनाया आपने. ये मैनेजमेंट जो है ना, अच्छा लगा मुझे. अभी आता तुम्हाला दाखवते सिस्टीम पुढचे. हे बघा इथं, हा, हे पुढच्या बाजूला बघा, इथं भांडे वगैरे घ्यायचे. इथं हे सगळं मांडलेलं आहे. फ्रेश अशी भाजी आहे इथं सगळी. तिथं जुटे बर्तन, नंतर स- साबुनवाला पाणी, साफ पाणी, हे सब स- सगळे असे भांडे फ्रेश आहेत एकदम. हे बघा, तुम्हाला हे लोक बघायला भेटतील, पंजाबी, हरियाणा वगैरे. आत्ता पानिपतमध्ये आहेत आम्ही. एक जण एक जण कंटिन्युअस दाखवण्यासाठी लोणचं वगैरे. हे- ये क्या है? अचार. एकदम फ्रेश लगा, अच्छा लगा खाना, टेस्टी था. हे हे बघा, काय आहे सांगा.
रोटी बनवलेली आहे मस्त.
रोटी नाही होय, भाजी सांगा.
होय, छोलेची भाजी आहे, पण एकदम भारी आहे.
छोले भाजी. आवडलं?
हम्म. Super duper, super duper.
हा Madam, पोटभर खा, दोन चार रोट्या खा. सर, तुम्ही पण पाच सहा खा. त्यांना दोन तीन, तुम्हाला पाच सहा. टेन्शन नाही आलं पाहिजे परत.
चालतंय ना.
या ठिकाणी बघा, गरम गरम रोट्या बनतायत. सब आपका योगदान है. वहाँ पे जो खा रहे हैं. हे स्पीड आणि कसं बनवत आहेत बघा. आता जे आम्ही रोट्या खाल्ल्या.
ला भाई, लाइव वीडियो चला दी छोरे ने तेरे भाई ने.
हाँ, अच्छा लगा ना?
हाँ,
गरम गरम रोटी खाई हमने इनके हाथ से.
गरम खाओ, कोई दिक्कत नहीं है.
इनके हाथ से खाई ना, ये बना रहे हैं. स्पीड तो देखो इनका. हे बनवलेल्या रोट्या. ते समोरच्या बाजूला जे आहे ना, ते गुरुद्वारा आहे. आता आम्ही दर्शन घेतलं इथं आणि त्यानंतर आम्ही रात्री स्टेला इथं होतो. मुक्कामी एकदम रूम वगैरे फॅसिलिटी होत्या. रात्री आम्ही ज्या ठिकाणी मुक्कामी थांबलो, हे गुरुद्वारा होतं, एकदम छान होतं. तर
आपण ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये हा.
अं, काय होऊन दे तुमचं काय सागर, काय तर आहे, मी सांगतोय महत्वाचं. आम्ही पानिपतमध्ये, तर थोडस असं स्टेसाठी एकदम शांत असलेलं ठिकाण होतं.
ते त्यांना माहिती आहे दाजी.
कुणाला?
त्यांना.
ह्या दोघींना.
हा, ते तू
समाजात जेवढं काय आपल्याला कडले लोक आहेत सगळे थोडी येतात पानिपतला.
नाही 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 नाही, ती तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पानिपत मध्ये, त्यांना माहिती आहे का?
का मग काय आम्ही काय
हो, आम्हाला रात्रीच माहिती, ज्या वेळेस आपण स्टे करायला आलो त्यावेळेस.
मग सकाळी का म्हणे विचारित होते मला पानिपत कुठे आहे?
पानिपत कुठे विचारत नव्हतो, किती वेळ लागणार आहे ही जायला हे विचारत होतो.
ती नव्हतं विचारलं आम्ही. आम्ही काय विचारलं ती अं, बाजीराव पेशव्यांचं ही कुठे आहे, किती लांब आहे इथून असं विचारलं.
हा, इथून असं विचारत.
तर आम्ही आ, ज्या ठि- ज्या ठिकाणी थांबलो तुमचं ते पानिपत लढायला जातो मी, आम्हाला थांबण्याची मुक- सांगतोय.
युद्धभूमी.
तिथं एकदम अशी मोठी रूम होती, जेवढे तुम्हाला अ, दोन तीन हजार रुपये घालून सुद्धा एवढं भेटू शकत नाही. आम्ही दोन रूमा घेतल्या, आठशे रुपये लागले फक्त. आणि त्यांची जेवणात सुद्धा लंगर सकाळी नऊ वाजता. आता मी जेवण केलं, तुम्हाला तो व्हिडिओ पुढं
आणि सगळ्यात महत्वाचं इकडं आणा ते.
हम्म, सांग.
कमी पैशात कसं फिरायचं हे जर तुम्हाला पूर्ण माहिती पाहिजे असेल तर आमचे सगळे ब्लॉग बघा. काय
सागरचे दात बघ.
नाही, आणि तुझे दाखव हरुळी.
दाजी, आता हे असलं बोलणं याच्यात गरजेचं आहे का?
ती तिला सांग.
हा.
थोबडच हाणाय पाय अशी. ब- आत-
तुला माहिती आहे का माझे लोक कोण कोण बघत?
सगळे बघ- सगळे बघत आहेत.
मी त्याच्यात असल्यावर मला म्हणते तर किती करू.
आणा ना हा. आणा ना.
सागर भैया हॅपी बर का, सागर भैया हॅपी जर्नी.
मागं जा पटकुनी बसाया. हा.
असं म्हणतात.
हा.
असं म्हणतात.
म्हणतात ना.
कमेंट पाहिलं मी.
काय?
सागर भैया हॅपी जर्नी. आणि तुझे तर पाहुणे बघतात का नाही माहित नाही.
अरे पाहुणे नको याच्यात बोलाय.
पण माझे जेवढे ओळखीचे आहेत ते बघतात. तर मी आता ना अं, पुढचा व्हिडिओ दाखवेल पुढं पुढं काय कंटिन्यू. आता कुठं पण जात गाडी कुठपर्यंत जाते.
मला सर्दी झाली आता.
बघ किती स्टॉक असतो मोठ्या आहे माझ्याकडे तुला.